शांतिनिकेतन शाळेचे विद्यार्थी शेहेचाळीस वर्षानंतर रमले आठवणींच्या हिंदोळ्यावर. शांतिनिकेतन विद्यालय अंबुलगा बुद्रुक येथील एकोणीसशे एकोणऐंशीच्या एस एस सी बॅचमधील शालेय विद्यार्थ्यांचे तब्बल शेहेचाळीस वर्षानंतर गेट टुगेदर झाले. यावेळी माजी विद्यार्थी व शिक्षक आठवणींच्या हिंदोळ्यावर रमल्याचे चित्र यावेळी पाहावयास मिळाले. मुखेड तालुक्यातील शांतिनिकेतन विद्यालय अंबुलगा बुद्रुक, तालुका मुखेड येथील इयत्ता दहावीच्या सन एकोणीसशे एकोणऐंशीच्या इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांचा स्नेहमिलनाचा कार्यक्रम वार रविवार दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी ओमसाई व्हेज रेस्टॉरंट, मुखेड येथे संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेचे सेवानिवृत्त सहशिक्षक बलभीम कंठेप्पा फुले, तर प्रमुख पाहुणे म्हणून कृषी उत्पन्न बाजार समिती मुखेडचे सभापती बालाजीराव पाटील अंबुलगेकर, शिवाजीराव पाटील अंबुलगेकर, शाळेचे सेवानिवृत्त सहशिक्षक डी डी कुलकर्णी, मुख्याध्यापक सुधाकर मामिलवाड, पत्रकार दत्तात्रय तिपणे, पत्रकार विठ्ठल कल्याणपाड, सुजित पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. शाळेचे तब्बल शेहेचाळीस वर्षानंतर एकत्र आलेली सर्व माजी विद्यार्थी शालेय जीवनातील घटना घडामोडींची उजळणी करीत बालपणीचा काळ हा सुखदायक असल्याचे अनुभवले. ग्रामीण भागात शिक्षण घेत असताना अनेक सुविधांची कमतरता असतानाही बिकट परिस्थितीशी सामना करत अभ्यासाशी एकनिष्ठ राहून त्यांनी स्वतःचे व स्वतःच्या कुटुंबाचे जीवन कसे घडवले यांच्या आठवणी अनेकांनी करून दिल्या. यावेळी सेवानिवृत्त सहशिक्षक बी के फुले, डी डी कुलकर्णी, त्याचबरोबर शाळेचे माजी विद्यार्थी विश्वनाथ पाटील, हनुमंतराव पाटील, नागनाथराव पाटील, शेख शमशुद्दीन, शेख मौनुद्दीन, विठ्ठल मांजरमे, कुरेशी जे एम यांनी आपल्या तत्कालीन शैक्षणिक क्षेत्रातील अनुभवांना उजाळा दिला. यावेळी कित्येक वर्षानंतर मित्र भेटल्याचा आनंदही त्यांच्या चेहऱ्यावर द्विगुणित झाल्याचे पाहावयास मिळाले. तर अनेकांना जुन्या आठवणी आठवून त्यांचे हृदय भरून आले. गेट टुगेदरचा आठवणींचा ठेवा हा आयुष्यात विलक्षण आनंद देणारा असल्याची प्रतिक्रिया वर्गमित्रांनी दिली. गेट टुगेदरचा मनमुराद आनंद घेत असताना वर्गमित्र आठवणीत रमल्याचे पाहावयास मिळाले. या प्रसंगी सेवानिवृत्त सहाय्यक अभियंता व्यंकटराव कल्याणपाड, सेवानिवृत्त केंद्रप्रमुख विश्वनाथराव पाटील, सेवानिवृत्त केंद्रप्रमुख हनुमंतराव पाटील, सेवानिवृत्त मुख्याध्यापक नागनाथराव पाटील, सेवानिवृत्त केंद्रप्रमुख शेख शमशुद्दीन, सेवानिवृत्त केंद्रप्रमुख शेख मौनो मैनुद्दीन, सेवानिवृत्त वाहक विठ्ठल मांजरमे, मध्यवर्ती बँकेचे सेवा निवृत्त शाखाधिकारी जे एम कुरेशी, सखाराम पाटील, व्यंकटराव कांबळे, शंकरराव राऊत आदी विद्यार्थी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन मौनुद्दीन शेख तर आभार व्यंकटराव कल्याणपाड यांनी मानले. हा कार्यक्रम पूर्णत्वास नेण्याकरिता हनुमंतराव पाटील, जे एम कुरेशी, विश्वनाथ पाटील, नागनाथ पाटील यांनी विशेष परिश्रम घेतले. नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी नवराष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.